आनंदाची बाटली माऊलीच्या दर्शनाला चाललो, मस्त आनंदात हसत खेळत नाचीत पब्लिक चालवली.
अतिशय आनंदाची गोष्ट या ठिकाणी वर्षभरामध्ये जे संसारामधले किंवा जीवनामधले दुःख आहेत त्या दुःखाला नाहीसं करण्याचं अतिशय पवित्र असं क्षेत्र आहे. एक आध्यात्मिक प्रगती होणारं क्षेत्र आहे. एवढंच नव्हे तर याला आध्यात्मिक पर्यटन असं सुद्धा म्हणता येईल आपल्याला. ज्या जीवनामध्ये योग्य मार्गाने चालण्यासाठी या मार्गाने आल्यानंतर सर्व दुःख नाहीसे करून हा जो हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं जे वर्णन केलं जातं, माऊलीने केलेलं आहे, संतांनी जे केलेलं आहे, तो आनंद या ठिकाणी कितीही वयस्कर जरी असले तरी त्या सर्वांना या ठिकाणी आनंद मिळतो. म्हणून ह्या आनंदाला तोड नाही किंवा या आनंदाला शब्दांनी व्यक्त करता येत नाही. जसा सागर तो सागरच असतो, आई ती आईच असते, माऊलीचा सोहळा तो माऊलीचाच सोहळा, अन्य सोहळा याची बरोबरी करू शकत नाही. एवढंच मी या ठिकाणी आज बोलू.
तुकोबारायांनी सुंदर असं प्रमाण दिले. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालाव्या पाय, तव तू आपले सोयीसाय, तीर्थयात्रेत जाय चुकुने. जीवनात येऊन हा सोहळा करणं खूप गरजेचं आहे, कारण तुकोबारायांच आपल्याला सांगते, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाचे एक देखिल्या. आम्हाला भूक लागल्या भगवंताच्या दर्शनाची, ओढ लागली आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण चालत असताना आयुष्यात खूप संसारात वेळ दिला, पण आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नास आयुष्याचा. जनावरांचे आणि माणसांचे काही व्यवहार सारखे आहेत. हत्तीला भजन करता येत नाही, पण मानव देहाला चौऱ्याऐंशी योनीमध्ये वाचा दिल्या, त्यामुळे त्या संधीचं सोनं करून घ्यावं एवढं मला वाटतंय. आणि जाता जाता मी एवढंच सांगेन, आळंदीकर मंडळी, पुणेकर मंडळी, आळंदी ते पंढरपूरपर्यंत जेवढे काही मंडळी आहेत, आम्हाला तहानलेल्याला पाणी देतात, भुकेलेला चारा देतात, यांचं मी खूप मनापासून कौतुक करतो, त्यांच्याबद्दल आभारी आहे आणि त्यांचे उपकार आहेत आमच्यावरती. कारण काही आर्थिक परिस्थितीतून हतबल झालेली माणसंसुद्धा भावनेपोटी इकडे येतात. तर महामारीच्या काळामधनं ईश्वराने आम्हाला सांभाळलंय, ज्ञानोबराची तुकोबराची आमच्यावर कृपा झाली. बरेच असे पैसे असणारे, हौदब असणारे माणसं गमावले का हो डॉक्टर साहेब, माझा जीव वाचवा, पन्नास लाख रुपये जाऊ द्या पण माझा जीव वाचवा, पण शक्य झालं नाही. कुणाचे जावाई गेले, आमचे पाठचे गेले, पोटचे गेले, जवळचे गेले, नातं गेले, पण आम्हाला ईश्वराने सांभाळलंय. हेच माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे. असंच आम्हाला समाजाला सुखी ठेवावं. उत्तर उत्तर तरुण पिढीने परमार्थाकडे यावं आणि परमार्थाकडे यावं आणि व्यसनाधीन मुक्त व्हावं, ही माझी तरुण पिढीला विनंती आहे. कारण तरुण पिढी फरफडत चालली आहे. आज आम्हाला टाळकरी मिळत नाहीत, तरुण पिढी उभा टाकत नाही, असे वयोवृद्ध माणसं भेटतात. तीन गोष्टी केल्या पाहिजे आपण जीवनामध्ये. जमवलं काय, आपण जीवनामध्ये कमवलं काय आणि गमवलं काय, ह्या तीन गोष्टीचा सतत विचार करावा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ज्ञानेश्वरीमध्ये मिळेल, गाथ्यात मिळेल.
चोवीस वर्षात मला काय मिळालं तर ह्या परमेश्वराच्या ह्या आळंदी पंढरपूरच्या वाटेमध्ये मला खूप काही माऊलीनं दिलं. जे की मी पहिला गडीवरला देशमुख असून मी आज वारकरी झालो आणि वारकरीच्या माध्यमातून देश पातळीवरले बारा पुरस्कार मला ह्या माध्यमातून मिळाले. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार ही व्यसनमुक्ती महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार लातूर जिल्ह्यामध्ये तीन हजार दोनशे वारकरी शाखा जिल्ह्यामध्ये करून महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक लातूर जिल्ह्याच्या वारकरी मंडळाचा आलेला आहे. त्याचं पारितोषिक या माध्यमातून आपल्याला मिळालं आहे. तरी या लातूर जिल्ह्यात असून पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यसनमुक्तीचे मी काम करीत असल्यामुळं शासनानं मला ही पुरस्कार दिला आणि पुढ पुढची पिढी, भविष्याची पिढी ही माळकरी होण्यासाठी, वा वारकरी होण्यासाठी मी अतिशय तळमळीने लातूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. याचं सगळं श्रेय माऊलीच्या माध्यमातून मला या या प्रसंगी लाभले. एवढंच बोलून मी या ठिकाणी, ज्यावेळेस मला जर एखादा व्यक्ती दिसला तंबाखू चोळायला किंवा बिडी वाटायला, मी त्याच्या कमीत कमी दहा वेळेस पाया पडून ती बिडी घेऊन हातात हात खिशातल्या बिड्या घेऊन मी मोडून टाकून त्यांचे दहा वेळेस पाया पडून त्यांना माऊलीची शपथ घेऊन त्यांना बिडी, सिगरेट, तंबाखू सोडण्यासाठी मी त्यावेळेस त्यांना विनंती करतो. आणि माऊलीच्या कृपेने कमीत कमी सहा ते सात हजार लोक मी व्यसनमुक्त केलेले आहेत वारीमध्ये. चोवीस वर्ष ही माझी वारी आहे. ह्या ह्या वारीमध्ये ही काम माझं आहे.
तर ही प्रेरणा घेतली पाहिजे. माझे वडील आणि.
या माऊलीच्या वा वारीमध्ये आपण पहिल्यांदा आपण जे लोक आहेत, आपले मुलं लहान नातू असतील यांना आधी पहिल्यांदा माळ घालणे. माळ घातल्यानंतर ती मुलगा व्यसनाधीन जाणार नाही. आणि माऊलीच्या वाटेने जर ती चालला तर आयुष्यभर अध्यात्म आणि विज्ञान, विज्ञान आणि कॅम्प्युटर ही कलियुगाचा काळ असल्यामुळे ह्या कलियुगाच्या काळाला या वारकरी मंडळाचे किंवा वारकऱ्याचे अध्यात्म ही दोन चाकाचं गाडी चालणारे, त्यापैकी एक अध्यात्म, दुसरी गोष्ट विज्ञान किंवा कॅम्प्युटर असेल. ह्या दोन गोष्टी जर केल्या तर ती मुलगा यशस्वी होईल, शंभर टक्के होणार. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला.